स्कूल चले हम, स्कूल चले हम. श्री दत्त बहुउद्देशीय विकास मंडळ अरण संचलित संजीवन विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय एस.एस. प्राथमिक विद्यामंदिर व वसुंधरा इंग्लिश मीडियम स्कूल मोडनिंब या प्रशालेमध्ये आज 15 जून रोजी विद्यार्थी प्रवेशोत्सव 2024-25 आयोजित करण्यात आला होता. शाळा हे ज्ञानाचं मंदिर आहे आणि प्रत्येक विद्यार्थ्याला ज्ञान देण्याचं कार्य संस्थेच्या माध्यमातून केले जात आहे, असे कार्यक्रमाच्या वेळी संस्थेचे संचालक दिग्विजय कांबळे यांनी आपले विचार मांडताना व्यक्त केले. या कार्यक्रमासाठी संस्थेचे उपाध्यक्ष मोहन पावणे, सचिव प्रकाश इंगळे, संचालक दिग्विजय कांबळे, आनंद सुर्वे, मारुती शिंदे, प्रमोद गाडे, केतन जाधव, मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, ग्रामस्थ, शिक्षणप्रेमी, पालक आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक सरडे सर यांनी केले. प्रशालेतील सर्व नवागत बालके सकाळी लवकर उठून स्वच्छ, सुंदर, रंगीत कपडे घालून शाळेमध्ये आली होती. सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता आणि जे विद्यार्थी शाळेत होते त्या विद्यार्थ्यांनी शाळेत येण्याची ओढ चालू होती. त्यामुळे शाळेतील प्रत्येक विद्यार्थ्यांमध्ये शाळेविषयी असणारी भावना व शाळेविषयी असणारी आवड ही दिसून येत होती. प्रशालेमध्ये आलेले नवागत विद्यार्थ्यांचे स्वागत आनंददायी पद्धतीने टाळ्या वाजवून करण्यात आले. यावेळी पालकही उपस्थित होते. प्रत्येक विद्यार्थ्यांस गुलाबपुष्प, पाठ्यपुस्तक देऊन स्वागत करण्यात आलं. प्रशालेमधील आलेले सर्व नवीन विद्यार्थी यांचे स्वागत करण्यात आले आणि विद्यार्थ्यांचे तोंड गोड करण्यासाठी शिरा देण्यात आला. विद्यार्थ्यांनी आजचा दिवस आनंदात साजरा केला. संस्थेचे सचिव प्रकाश इंगळे यांनी नवीन शैक्षणिक वर्ष हे विद्यार्थ्यांना शालेय सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने यशदायी, आरोग्यसंपन्न व समाधानी जावो हीच सदिच्छा व्यक्त केली. संस्थेतील सर्व कर्मचारी यांना नवीन शैक्षणिक कार्यासाठी हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन लोखंडे सर यांनी केले व आभार पवार सर यांनी मानले.